स्वच्छता चांगली आहे.
स्वच्छता चांगली. पंधरा वर्षापूर्वी फुगवा फक्त, मग मी सांगतो काय करायचंय ते. बस झालं, बस झालं, बस झालं, गाठ बांधा. सापडलं रोमॅन्टिक गाणं? हा, त्या गाण्यावरती छान वहिनींना प्रपोज करायचं आहे. तुम्ही काय सांगा, मी तयार आहे. हा, हे फुगा गुलाब समजा. हा, आणि गुडघ्याव येऊ. हा, गुडघ्याव.
I love you.
नाव नाव नाही घेतलं, नाव घेतलं नाही, त्यामुळे नाव आलं नाही, त्यामुळे ते नाही स्वीकारणार.
I love you Swati.
ते जरा रोमॅन्टिक म्हटल्याशिवाय घ्यायचं नाही. हा,
I love you Swati.
नाही, नाही, आवाज आला का? आवाज आला का? आवाज नाही आला. त्या पोरी म्हणतात आवाजच आला नाही.
I love you Swati.
Thank you.
आता घ्या की पुन्हा तुम्हालाही म्हणायचंय. आता तुम्ही उभा राहा, आता तुम्ही
I love you आहो.
नाही.